वाशिमच्या वनोजा गावात कोल्ह्याची दहशत. कोल्ह्याच्या हल्ल्यात 9 ग्रामस्थ जखमी, गावात भीतीचं वातावरण. वाशिमच्या वनोजा गावात कोल्ह्याच्या हल्ल्यामुळे खळबळ उडाली आहे. सोमवारी सायंकाळी एका वेड्या झालेल्या कोल्ह्याने गावात घुसून ग्रामस्थांवर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात 3 लहान मुले, 3 महिला आणि 3 पुरुष असे एकूण 9 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी सुमारे 7च्या सुमारास कोल्ह्याने 2 लहान मुलांना आणि 2 प्रौढांना चावा घेतला. जखमींना तात्काळ प्राथमिक उपचारासाठी मंगरुळपीर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा कोल्हा गावात शिरल्याने आणखी 5 जणांना चावा घेतला. या घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पालकांमध्ये मुलांच्या सुरक्षिततेबाबत चिंता वाढली आहे. वन विभाग आणि आरोग्य विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून कोल्ह्याचा शोध सुरू आहे. जखमींवर आवश्यक लसीकरण व उपचार करण्यात येत आहेत. नागरिकांना घराबाहेर न पडण्याचं आणि सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
वनोजा गावामध्ये कोल्ह्याने काल धुमाकूळ घातल्यामुळे 4 व्यक्तींना चावा घेतला. आज पुन्हा सकाळी 5-6 व्यक्तींना चावा घेतला. माझ्या मुलाला, लहान मुलाला, 13 वर्षाचा मुलगा, त्यालाही पुन्हा चावा घेतला सकाळी. आणि पुन्हा असे बऱ्याचशा व्यक्तींना चावा घेतला. असा आम्ही वन विभागाला प्रयत्न केला फोन करण्याचा, पण त्यांनी कोणताही आमचा फोन उचललेला नाही आहे.
मंगरुळपीर तालुक्यातील ग्राम वनोजामध्ये कोल्हा शिरून नागरिकांना चावा घेतला आहे. त्यामध्ये रात्री 4 जणांना आणि एकदम सकाळी 5 जणांना चावा घेतला आहे. असे एकूण 9 रुग्ण आहेत. त्यामध्ये 3 पुरुष, 3 महिला आणि 3 लहान मुलांचा समावेश आहे. त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र वनोजा येथे प्रथमोपचार देऊन TT आणि इंजेक्शन ARV देऊन इंजेक्शन ARS आणि पुढील उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय मंगरुळपीर येथे पाठवण्यात आले आहे.